गणेश चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जाणार आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पाचे स्थापना होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतांमध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरात बाप्पाचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणेशाची स्थापना नेमकी कशी करायची याचं संदर्भात काही खास गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. गणेश चतुर्थी 2024 शुभमुहूर्त पंचांगानुसार शनिवारी 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:01 सुरू होणार आहे आणि रविवारी 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:37 समाप्त होणार आहे. मूर्ती स्थापनेचे शुभमुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 असणार आहे. म्हणजेच तुम्हाला 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटाच्या शुभमुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणायची आहे किंवा मांडवात स्थापन करायची आहे. घरात गणपतीची स्थापना करताना या 10 गोष्टी लक्षात घ्या. जर तुम्ही यंदा घरी गणपतीचं आगमन करणार आहात तर तुम्हाला गणेशाच्या स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी घेणे गरजेचे आहे. पहिला नियम आहे, गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. दुसरा नियम आहे, गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी 3 वेळा गणपतीला प्रसाद चढवावा. तिसरा नियम आहे, लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे त्या दिवसात सात्विक भोजन करावे. चौथा नियम आहे, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायासाठी उपवास ठेवावा. गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. पाचवा नियम आहे, गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल शिंपडा. सहावा नियम आहे, घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. सातवा नियम आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती मूर्ती घरात आणू शकता, पण शेंदूर लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे शुभ मानले जाते. आठवा नियम आहे, तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती आणली तर फार उत्तम आहे आणि पर्यावरण देखील नुकसान होणार नाही. नववा नियम आहे, घरात गणपती विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. दहावा नियम आहे, घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.